नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. संशोधन हा देशाच्या विकासाचा पाया आहे. विद्यार्थ्यांनी संशोधन करावं आणि समाजोपयोगी संशोधनातून काही नवीन गोष्टी बाहेर याव्यात या उद्देशाने शासनाकडनं त्याचबरोबर विविध संस्थांकडनं प्रयत्न केले जातात. असाच एक प्रयत्न इनोव्हेशन फाउंडेशनच्या माध्यमातून केला जातोय. Innovate You Techathon ही स्पर्धा Kalpesh Yadav यांच्या माध्यमातून घेतली जाते. त्यांच्या इनोव्हेशन फाउंडेशनच्या माध्यमातून ही दुसरी स्पर्धा यावर्षी घेतली जात आहे. या स्पर्धेसाठी देशभरातील वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. ही स्पर्धा येत्या 22 व 23 फेब्रुवारी रोजी पुण्यात होते आहे आणि यात सहभागी झालेले विद्यार्थी विविध नवनवीन उपक्रम व प्रकल्प सादर करणार आहेत. याच स्पर्धेबद्दल आपण जाणून घेऊयात, ही स्पर्धा नेमकी काय आहे आणि या स्पर्धेचा उद्देश नेमका काय आहे. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं EduVartaमध्ये.
नमस्कार.
तुम्ही ही स्पर्धा आयोजित करता आहात, हे दुसरं वर्ष आहे. याचा नेमका उद्देश काय आहे? विद्यार्थ्यांकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
बघा, आम्ही विद्यार्थी चळवळीमध्ये काम करत असताना आपण विद्यार्थी आणि या तरुणांना एक पॉझिटिव्ह प्लॅटफॉर्म उभा करावा किंवा त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटला एक उत्तम असा प्लॅटफॉर्म उभा करावा, या अनुषंगाने मी मागील वर्षापासून ही इनोव्हेशन फाउंडेशनच्या माध्यमातून इनोव्हेट you he hackathon टेकॅथॉन स्पर्धा ही मी आयोजन करण्याचं संकल्पना माझ्या डोक्यात आली आणि त्याचे इम्प्लिमेंटेशन गेल्या वर्षीपासून मी ती सुरुवात केली. बघ, विद्यार्थी दशेमध्ये काम करताना आपण अनेक उपक्रम राबवतो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना रोजगाराभिमुख एक शिक्षण असावं किंवा त्यांच्या कल्पकतेला वाव मिळावा, या अनुषंगाने ही कॉम्पिटिशन मी ऑर्गनाईज करण्याचं नियोजन केलं. या स्पर्धेला AICT, आपल्या SPPU अशा अनेक संस्थांनी मला योग्य वेळी योग्य ते मार्गदर्शन मला त्यांच्याकडनं मिळत राहिलं आणि त्यामुळे ही स्पर्धा ही पुढे आली. या स्पर्धेच्या माध्यमातून नागरी प्रश्न, जे नागरी प्रश्न आहेत त्यांच्यावरती एक सोल्युशन मिळेल अथवा त्याही पुढे जाऊन एखादा असा जो प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे त्यातनं एक नवा उद्योजक तयार होईल. कोणताही जर उद्योग जर तयार करा आपल्याला पुढे आणायचं ठरलं तर ती आयडियाज लागते आणि ही आयडिया शोधण्याचं काम ही हॅकाथॉन स्पर्धा ही करणार आहे.
हे जे विद्यार्थी आहेत, ह्या विद्यार्थ्यांना तुम्ही कुठले विषय देणार आहात आणि त्या कुठल्या विषयावरती ते विद्यार्थी संशोधन करणार आहेत आणि त्या विद्यार्थ्यांनी त्यातून काय शोधावं अशी अपेक्षा आहे?
बघा, यामध्ये आपण 7 डोमेन आपण विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. एक असा मूल विद्यार्थ्यांच्या आवडीचा स्टुडंट इनोव्हेशन, एक स्वतःची एक कल्पना आहे, स्वतःची एक आयडिया वेगळी आहे, पण त्याला काय तो त्याची आयडिया त्यातले इम्प्लिमेंट करेल, त्यातलं ते सोल्युशन देईल, असे एक स्टुडंट इनोव्हेशन आहे. दुसरी आहे ॲग्रीटेक, नंतर आहे एज्युटेक, नंतर आहे दुसरा इन्व्हायरमेंटल रिलेटेड जो प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे तो आहे दिला आहे. हेल्थ केअर आहे, नंतर डिझास्टर मॅनेजमेंट आहे, जो आज देशावरती किंवा आपल्या राज्यावरती कधी कोणती आपत्ती येईल हे तुम्ही आम्ही आत्ता काही सांगू शकत नाही. म्हणजे दर 2 वर्षाला, दर 3 वर्षाला एक आपल्याला नवीन आपत्तीचा मुकाबला हा करावा लागतो. या अनुषंगाने डिझास्टर मॅनेजमेंटचे जे काय सब्जेक्ट आहे त्याच्यावरती सुद्धा विद्यार्थी त्यांचे आयडियाज देणार आहेत. ही स्पर्धा डाटा कोडिंग आणि सॉफ्टवेअर हार्डवेअरवरती ती सगळी डेव्हलप करते. यातनं एक नवीन उद्योजक तर तयार होईलच, परंतु जे नागरी प्रश्न आपला तुम्हाला आम्हाला जे भेडसावणारे प्रश्न आहेत त्याच्यावरती एक उत्तम सोल्युशन सुद्धा शासनाला, देशाला ती एक नवी दिशा देणारं एक ते प्रॉब्लेम स्टेटमेंटचं सोल्युशन असेल.
ओके. सर, या वर्षी ही दुसरं वर्ष आहे या स्पर्धेचं. मागच्या वर्षी सुद्धा विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता, त्यांना अनेक लाखो रुपयांची बक्षिसही त्यात मिळाली होती आणि त्याच्यातून त्यांनी नवीन इनोव्हेशन काही केलं असेल.
बरोबर.
मागच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांच्या इनोव्हेशनचा काही एखादा अनुभव आणि त्यांनी केलेलं नंतर पुढे कार्य असं काही सांगता येईल का?
नक्कीच सांगता येईल. बघा, कोणती स्पर्धा ज्यावेळेस असते त्यावेळेस आपण बक्षीस हा एक आपल्या समोर एक समोर उभं असतं, त्या दृष्टिकोनातून ते आपण काम करत असतो. त्या बक्षिसाच्या रूपी जी मिळणारी रक्कम आहे त्यातनं आपण आपली काहीतरी डेव्हलपमेंट करला असा प्रत्येक विद्यार्थ्याचं एक तरुणाचं एक मानस असतो. मागील वर्षी आपण सर्वात मोठं बक्षीस 2 लाख रुपयाचं जे आपण प्रथम पारितोषिक होतं, या नंतर 1 लाख रुपये दुसरं द्वितीय पारितोषिक होतं, तृतीय 75,000 आणि 25-25 हजार हे उत्तेजनार्थाचं बक्षीस आपण नियोजन केलं होतं. या बक्षीस रकमेतनं विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना नवीन आयडियाज किंवा एक स्टार्टअप असं पुढे आणण्याचा त्यांचा दृष्टिकोन होता. त्यातनं मी त्यांचा वेळोवेळी मला संपर्क झाला.
सांगायचं जर झालं तर प्रथम क्रमांकाचं जे नूतन आपल्या महाविद्यालय पुणे जिल्ह्यातलं त्या तळेगाव दाभाड्यातलं जे कॉलेज आहे त्यातील विद्यार्थी होते, त्यांनी प्रथम पारितोषिक हे मिळवलं होतं 2 लाखाचं. तो त्यांचा पहिला अनुभव होता. म्हणजे मला माझ्याबरोबर ते आजही कम्युनिकेशनमध्ये दररोज असतात, म्हणजे महिन्यात 2 महिन्यातून मला ते कम्युनिकेशन करत असतात. मी त्यांना वेळोवेळी आपण इनोव्हेशन फाउंडेशनच्या माध्यमातून ती मदत करत असतो. गेल्या वर्षी त्यांनी प्रथम पारितोषिक मिळाल्यानंतर त्यांनी IIIT अशा 2 कॉम्पिटिशनमध्ये, मोठ्या कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा त्यांनी पारितोषिक मिळवले. त्यानंतर आज त्यांना एक बिझनेस डेव्हलप करायचा आहे, ते स्टार्टअप ते पुढे आणतायत, त्यासाठी त्यांना मेंटॉरिंगचा जो पार्ट आहे त्यांना आपण ते सगळं प्रोव्हाइड करून दिले. आणि भविष्यात मला 100% खात्री आहे तो एक मोठा उद्योजक म्हणून ते उभे राहणार आहेत.
अच्छा, त्यांनी नेमका काय प्रोजेक्ट केला होता आणि त्याचा आउटपुट काय निघालं होतं? जे आपण स्पर्धेचा मुख्य उद्देश म्हणतो की समाज उपयोगी काहीतरी निघावं, तर समाज उपयोगी कुठल्या कुठल्या गोष्टी यातून बाहेर निघाल्या?
बघा सर, त्यांनी असे एकतर 3 ते पारितोषिक होते, ज्या ज्या तीन टीम होत्या त्यांनी सर्वात महत्त्वाचा आपल्या नदी सुधार प्रकल्प जो आहे त्या दृष्टिकोनातून एक तो नवीन प्रोजेक्ट त्यांनी उभा केला होता, जो आपल्याला नदी सुधारसाठी उपयोगी मारक ठरेल आणि त्यातनं रिव्हेन्यू सुद्धा जनरेट होईल. अशा पद्धतीने ते सगळं समोर त्यांनी उभं केलं.
ओके. आता ही स्पर्धा होते आहे, पण अनेक स्पर्धा असतात की त्याबद्दल विद्यार्थ्यांना थोडा किंतु पण परंतुचा प्रश्न असतो की ही स्पर्धा बायस होऊ नये, या स्पर्धेत ठरलेले विद्यार्थ्यांना रक्कम मिळू नये किंवा निवडून विद्यार्थी जातील असं थोडंसं शंका असते. तर ही स्पर्धा पारदर्शक व्हावी, योग्य विद्यार्थ्यांना योग्य प्रकल्पाला बक्षीस मिळावं, यासाठी आपण काय नियोजन केलेलं आहे?
बघा सर, ही हॅकॅथॉन स्पर्धा जर तुम्ही बघितलं ना तर हा बँगलोर म्हणजे साऊथ जो एरिया आहे त्या भागामध्ये हे कल्चर खूप डेव्हलप झाले. त्या तुलनेने आपला राज्य आता हे पुढे येत आहे. मग आपल्या राज्यातील ग्रामीण भागातील सुद्धा विद्यार्थी या अशा स्पर्धांमध्ये सहभागी झाला पाहिजे, त्याच्यापर्यंत ही स्पर्धा पोहोचली पाहिजे. तेवढा मोठा प्लॅटफॉर्म देण्याचा हा आमची मानस होता. त्या दृष्टिकोनातनं मागील वर्षी आपण एका खाजगी संस्थेची मदत घेतली. या वर्षी आपण COPचा एक पॅनल आपण तयार केलं आहे. त्याच्यामध्ये 27 आता जवळजवळ 400 रजिस्ट्रेशन झाल्यामुळं त्यांना इव्हॅल्युएशन आणि मेंटॉरिंगचा जो पार्ट आहे तो योग्य वेळेत तो झाला, पुऱ्या पडला पाहिजे, त्याची वेळ योग्य वेळ राहिली पाहिजे. त्यामुळं 27 आपण त्यांना पॅनल 27 जणांचा पॅनल तयार केला आहे. हे त्या विद्यार्थ्यांना इव्हॅल्युएशन आणि मेंटॉरिंगचं काम करतील, जेणेकरून त्यांना योग्य दिशा मिळेल. म्हणजे ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे, त्याला योग्य दिशा जर मिळाली तर त्याचा नक्कीच तो प्रोजेक्ट आहे तो विहित वेळेमध्ये तो पुरा करायला त्याला सोपं राहील. म्हणून COPच्या एक आपल्या देशामध्ये नावाजलेली संस्था आहे, त्या संस्थेचं आपल्याला पाठबळ आपल्याला लाभलं आहे आणि हे सर्व तुमच्या आमच्यामुळं सहकार्यामुळे ते सगळं आज आपण पुढे जातोय आणि नक्कीच या विद्यार्थ्यांना त्या पाठबळाचा उपयोग हा भविष्यातील उद्योजक आणि नागरिक समस्येसाठी उपयोगी ठरणार आहे.
म्हणजे COEPची टीम याचं इव्हॅल्युएशन करणार आहे.
हो, नक्की.
ओके. आणखी एक प्रश्न की
नुसतं COP हा टेक्निकल पार्ट आहे सर. म्हणजे टेक्निकल जर बघितलं पार्ट तर COP okay, पण इंडस्ट्री लेवलला, ग्राउंड लेवलला जे काम करणारे समजा नागरिक समस्येवरती, तर डिझास्टर मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये असेल, ॲग्रीटेकच्या बाबतीमध्ये असेल, नंतर ट्रॅफिक मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये असेल, इन्व्हायरमेंटल रिलेटेड जे प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे त्या रिलेटेड असतील. मग या चार ज्या डोमेन आहेत त्या चार डोमेनसाठी त्या त्या शासनाच्या ज्या विभाग आहेत, ते डिपार्टमेंट आहेत, त्या डिपार्टमेंटचे आज फील्ड ऑफिसर RO लेवलचे आणि SRO लेवलचे असे अधिकारी हे सुद्धा एक इंडस्ट्रीयल ग्राउंड म्हणून ते सुद्धा ते इव्हॅल्युएशन करणार आहेत त्यांच्याबरोबर सोबतीला.
अच्छा, ओके. हे एक छान आहे. आपल्या देशाचे प्रसिद्ध उद्योगपती सन्माननीय रतन टाटाजी यांच्या नावाने सुद्धा तुम्ही या स्पर्धेत पारितोषिक ठेवलेलं आहे. हे काय आहे त्याच्या थोडक्यात स्वरूप सांगाल?
बर, रतन टाटा सरांचा जर नाव जर घेतलं तरी अंगाला काटा येतो. म्हणजे रतन टाटा सरांनी देशाला आणि आपल्या तरुणाला एक आदर्श दिलेला आहे आणि आज मी नाही तर देशातला कुठलाही नागरिक, म्हणजे कानाकोपऱ्यातला नागरिक आज रतन टाटांना आदर्श मानतो. मग अशा आदर्श जी व्यक्ती आहे त्याच्या सन्मानार्थ जर आपण ती बक्षीस दिले, या व्यक्तीने देशाला मदत केली, देशाबाहेर मदत केली, मग अशा व्यक्तीचा जो उद्योजक त्यांनी उद्योग उभा केलाय त्याचा आदर्श जर डोळ्यासमोर ठेवला तर विद्यार्थ्यांना आणि तरुणांना एक मोटिवेट करेल. म्हणून हा रतन टाटा सरांच्या नावाने आपण सन्मानार्थ म्हणून ते बक्षीस देतो.
ओके. शेवटचा प्रश्न की आपण वेगवेगळ्या संस्थांमध्ये, शैक्षणिक क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार या निमित्ताने देत आहात, तर यावेळी कुणाला पुरस्कार आहे आणि त्या व्यक्तीचं नाव तुम्ही कसं शोधलं?
इनोव्हेशन फाउंडेशन नावातच इनोव्हेशन आहे आणि आज देश किंवा आपलं राज्यसुद्धा इनोव्हेशन हे फॉलो करत आहे किंवा त्यातनं नोकऱ्या म्हणा, नोकऱ्या आता किती मिळतात आता हा वादाचा मुद्दा आहे, म्हणजे बेरोजगारी ही वादाचा मुद्दा आहे. मग अशा वेळी विद्यार्थ्यांनी, तरुणांनी स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी एक उद्योग उभा केला पाहिजे, ते उद्योजक म्हणून ते उभे राहिले पाहिजे. या हेतू, हा सरळ हेतू ही हॅकॅथॉन स्पर्धाचं पहिलं प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे हॅकॅथॉन स्पर्धा ही फर्स्ट स्टेज आहे. सेकंड आणि थर्ड स्टेज ही त्यांना उद्योजक बनवणार आहे. मग आम्ही थर्ड आणि सेकंड स्टेजला सुद्धा काम करणार आहोत. तुम्ही आत्ता विचारलं की बाबा इनोव्हेशन हा पुरस्कार, मग ज्या वेळेस या शालेय जीवनामध्ये, शालेय किंवा महाविद्यालयीन कामकाजामध्ये ज्या वेळेस एखादा शिक्षक, एखादा कुणी तरुण जर इनोव्हेटिव्ह जर काम करत असेल तर आपण त्याला इनोव्हेशन अवॉर्ड देऊन त्यांना सुद्धा मोटिवेट केलं पाहिजे किंवा त्यांचा आदर्श हा सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांसमोर, तरुणांसमोर असला पाहिजे. म्हणून आम्ही गेल्या वर्षी सुभाष वारे सर जे आहेत आपले, दत्तात्रय वारे सरांना आपण तो पुरस्कार पहिल्या वर्षी आपण तो दिला.
दत्तात्रय वारे सर.
वारे सरांचं काम तुम्हाला आम्हाला काही नवकं नाही.
हम्म, हम्म.
त्यांचं कामाबद्दल अनेक वाद झाले, त्यातनं ते पुढे आले आणि आज त्या एका लेवलला माझा त्यांचा संपर्कही झाला मागील महिन्याभरापासून. आपल्या शालेय शिक्षण जे मंत्री आहेत ते त्यांच्याबरोबर त्यांचं काहीतरी एक इनोव्हेट नवीन प्रोजेक्टसाठी सुद्धा त्यांचं काम चालू आहे असं त्यांनी मला 8-10 दिवसापूर्वी कळवलं आणि ते सुद्धा इव्हॅल्युएशनला येणार होते सर. आणि या वर्षीचा जो पुरस्कार आहे ते आपण बालाजी जाधव जे साताऱ्याचे आहेत त्या साताऱ्याच्या त्या शिक्षकांना आपण तो देतोय. त्यांनी सुद्धा या शालेय वर्गामध्ये प्रायमरी सेकंडरी या वर्गासाठी त्यांनी इनोव्हेशन काम केलं आहे. हे काय मला सांगायची गरज नाही, हे जग जाहीर काम आहे. मग अशा व्यक्तींना, खेड्यापाड्यातल्या व्यक्तीला जर आज वारे सर सुद्धा ग्रामीण भागात आहे आणि साताऱ्याचे जाधव सुद्धा सर बाहेर आहे, दोघंही ग्रामीण भागातल्या शाळेत.
दोघंही जिल्हा परिषदेच्या शाळेत
मग अशा ज्या व्यक्तीला जर आपण जर तो पुरस्कार देतोय तर आमच्यासाठी तो सुद्धा एक वेगळा मोटिवेट करणारा एक भाग होणार.
धन्यवाद सर, तुम्ही एज्युवार्ताच्या प्लॅटफॉर्मवरती आलात आणि तुमच्या स्पर्धेविषयी आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून होणाऱ्या नवनवीन घडामोडीविषयी आमच्याशी संवाद साधलात. धन्यवाद.
धन्यवाद.